एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. पाण्यासाठी रतन टाटांना विचारणार, मुंबईसाठी सेंट्रल ग्रीडमधून वीज देतो, त्या बदल्यात पाणी द्या, असं विधान अजित पवारांनी आज शिर्सुफळ इथल्या सभेत केलंय. यासाठी पंतप्रधानांना लक्ष घालायला लावणार असं देखील पवार म्हणालेत. अजित पवारांच्या या विधानाला मात्र रोहित पवारांनी प्रत्युत्तर दिलंय. रतन टाटांचं कार्य दादांना कळणार नाही, त्यांची स्क्रिप्ट दिल्लीत लिहिली गेली आहे, असा टोला रोहित पवारांनी लगावला.
मुळशी धरणात वीज तयार झाल्यावर पाणी खाली पडतंय कोकणात आणि समुद्राला जातंय. आम्ही टाटाला सांगणार आहे, तुला किती वीज पाहिजे मुंबई करता तेवढी वीज आम्ही सेंट्रल ग्रीड मधनं देतो, त्या बदल्यात तुला आम्हाला पाणी दे. हे आपलं तिथं भूमिका आहे. आणि उद्या जर काही तिथं अडचणी आल्या तर देशाचे पंतप्रधान सर्वोच्च पदावर, पंतप्रधान साहेब इथं शब्द टाका. सहसा राज्याच्या राजकारणामध्ये मुख्यमंत्र्यांचा शब्द मोडला जात नाही, कारण तो एक त्यांचा मान सन्मान असो. तसं देश पातळीवर पंतप्रधानांच्या शब्दाला मान आहे.
रतन टाटा साहेबांचं कार्य किती मोठं आहे हे दादांना कळणारच नाही, कारण का त्या बाबतीत त्यांची तिथं पोचसुद्धा नव्हती. अडाणी साहेब असतील, मुकेश अंबानी साहेब असतील, त्यामुळे दादांना कदाचित रतन टाटा साहेबांचं कार्य माहिती नसल्यामुळे आणि मोदी साहेबांना खुश करण्याच्या नादामध्ये ते काय बोलतात ह्याच्यामध्ये गडबड झाली असावी. दादांची चूक नाही, स्क्रिप्ट दिल्लीवरनं येते आणि दादा फक्त ते वाचतात, त्यामुळे थोडीशी गडबड झाली असं आपल्याला बघावं लागेल.